रिअल घटना आहे, रिअल इन्सिडेंट आहे. हे चेसमध्ये हे इतके एक्सपर्ट होते, इतके एक्सपर्ट होते की ते at a time at a time असे शंभर लोकांसोबत चेस खेळत होते. येस, स्क्रीनवर तुम्हाला इथं दिसतंय की इथं प्रत्येक ठिकाणी पार्टिसिपंट बसलेले आहेत आणि हे काय करतायत, गॅरी कॅस्परॉव ह्याच्यासोबत एक मूव खेळतायत, हा प्लेअर थिंक करतोय तोपर्यंत ह्याच्यासोबत मूव खेळतायत, परत ह्याच्यासोबत, ऍट ए टाइम एवढ्या सगळ्यांसोबत चेस खेळतायत आणि प्रत्येकाला ते हरवतायत. म्हणजे विचार करा किती मास्टर आहेत गॅरी कॅस्परॉव. त्याच वेळेस काय झालं की एक चेसची कॉम्पिटिशन भरवण्यात आली. तर त्या चेसच्या कॉम्पिटिशनमध्ये गॅरी कॅस्परॉव यांच्यासोबत बघितलं तर पाच एक्सपर्ट होते. तर ते पाच एक्सपर्ट त्यांच्यासोबत खेळले गॅरी कॅस्परॉव सोबत. त्यातले चार एक्सपर्ट जे आहेत ते हरले, पण त्यातले एक जे होते तर ते नतन शेरेन्स्की म्हणून. तर यां हे जे आहेत ना, यांनी गॅरी कॅस्परॉव यांना हरवलं. आता गॅरी कॅस्परॉव तर शंभर शंभर लोकांना हरवत होते इझिली, आणि आता हे जे पाच प्लेअर आले तर त्या पाच प्लेअरमध्ये जर त्यांनी बघितलं की चार प्लेयर्सना चार प्लेअरना ते जिंकले, येस त्यांना हरवून हे जिंकले, पण यांच्यासोबत ते हरले. तर आणि खासियत काय होती माहिती का, की नतन शेरन्स्की हे कोणी चेस प्लेअर नव्हते, हे एक पॉलिटिशियन होते. येस, हे एक पॉलिटिशियन होते आणि तरी पण त्यांच्याकडनं त्यांना खूप क्युरियोसिटी वाटली गॅरी कॅस्परोव यांना. ते त्यांना जाऊन भेटले की तुम्ही तर चेसचे मास्टर पण नाही आहे, पण तरी पण कसं काय तुम्ही एवढं एक्सपर्ट मला हरवू शकलात. तर नतन शेरन्स्की यांनी सांगितलं की मी तुम्हाला आजच हरवलेलं नाही आहे, मी गेल्या कित्येक वर्षापासून, दहा पंधरा वर्षापासून मी तुम्हाला हरवत आलेलं आहे. गॅरी कॅस्परोव हे जेव्हा ऐकत होते त्यांना खूप आश्चर्य वाटलं की आजच मी यांना भेटतोय आणि ते म्हणतात मी गेल्या दहा पंधरा वर्षापासून तुमच्यासोबत खेळतोय, तुम्हाला हरवतोय, असं का म्हणतात? मग त्यांनी स्टोरी सांगितली नतन शेरन्स्की यांनी. ती जेव्हा एक हे इस्रायलचे पॉलिटिशियन आहेत नतन शेरन्स्की, हे नाईन्टीन सिक्स्टी फाय सेव्हन्टीच्या दरम्यान जेव्हा रशियामध्ये काम करत होते, रशिया म्हणजे त्यावेळेस सोव्हिएत संघ, त्यावेळेस तिथे काम करत असताना ह्युमन ऍक्टिव्हिस्ट म्हणून ते काम करत होते. त्यावेळेस काही पॉलिटिशियन पॉलिटिकल जे काही झालं तर त्यामुळे त्यांना जेलमध्ये जावं लागलं नतन शेरन्स्की यांना. आणि जेलमध्ये गेल्यानंतर नचन नतन शेरन्स्की यांना की तिथं त्याने रिक्वेस्ट केली की मला खेळण्यासाठी एक प्लेअर द्या कोणीतरी, मी त्याच्यासोबत चेस खेळेन. तर त्यांना ते अलाउड करण्यात आलं नाही, त्यांची रिक्वेस्ट रिजेक्ट करण्यात आली. त्यानंतर ते म्हणले ठीक आहे, कोणी प्लेअर देत नसाल तर ऍटलिस्ट मला चेसबोर्ड तरी द्या, माझे मी एकटा खेळेन. तर तो चेसबोर्ड पण त्यांना देण्यात आला नाही, त्यांची ती रिक्वेस्ट पण नाकारण्यात आली. आता त्यांच्याकडे चेसबोर्ड पण नव्हता, कोणी प्लेअर पण नव्हता. नऊ वर्ष ते जेलमध्ये होते नतन शेरन्स्की. आणि नऊ वर्ष त्यांनी काय केलं की त्यांनी त्यांच्या मनामध्ये गॅरी कॅस्परोव यांच्यासोबत चेस खेळत होते. गॅरी कॅस्परोव काय मूव खेळतील ते तिथनं खेळणार, आणि परत इथं नतन शेरन्स्की मनामध्येच, बरं काय, मनामध्येच मी काय मूव खेळणार, परत गॅरी कॅस्परोव काय मूव खेळतील, परत ह्यांनी मूव खेळणार. असं नऊ वर्ष ते जेलमध्ये असताना त्यांच्यासोबत चेस खेळले आणि कित्येक वेळा त्यांना तिथं ते हरवलेले.
विचार करा, म्हणजे हे काय केलंय त्यांनी, हे जे नऊ वर्ष त्यांनी मनातल्या मनात चेस खेळलं म्हणजे काय, हे आहेत न्यूरल पाथवेज. आपल्या ब्रेनमध्ये हे न्यूरल पाथवेज तयार होत असतात. आपण काही काम करा किंवा काही काम न करा, न्यूरल पाथवेज हे तयार होतच असतात. न्यूरल पाथवेज जसं की आपण बरेच एक्झाम्पल्सच्या माध्यमातून आपण समजून घेतलं होतं, neuralpathway म्हणजे काय, एक रस्ता तयार होतो आणि त्या पाथवेनुसार पाथवेनुसारच तशा फिलिंग्स ट्रिगर व्हायला लागतात. जसं एखाद्या व्यक्तीला बघितलं की खूप छान वाटतं, त्या व्यक्तीबद्दल पॉझिटिव्ह neuralpathway आहे म्हणून लगेच आपल्याला ते पॉझिटिव्ह फिलिंग येते. येस, तसंच काही व्यक्तींना बघितलं की डिस्टर्ब होतात, परेशान होतात, म्हणजे काय त्या व्यक्तीबद्दल निगेटिव्ह neuralpathway ब्रेनमध्ये रेकॉर्डेड आहे. काही घटना वगैरे झाल्या त्यामुळे पॉझिटिव्ह असेल पॉझिटिव्ह, निगेटिव्ह असेल निगेटिव्ह, जे काय आहे न्यूरल पाथवेनुसार आपल्या फिलिंग्स ट्रिगर होतात. येस, आपण बघितलं हे न्यूरल पाथवेज आपण पाहिलं तर आता हे अशा पद्धतीने जसे न्यूरल पाथवेज आहेत त्या पद्धतीने आपल्या मनामध्ये फिलिंग्स ट्रिगर होतात. neuralpathway म्हणू शकता किंवा त्याला आपल्या सबकॉन्शियस म्हणजे प्रोग्रामिंग म्हणा, नाव काही द्या, शेवटी ती प्रोग्रामिंग आहे किंवा neuralpathway आहे. ठीक आहे, त्याचा आपण आपल्याला फायद्यासाठी उपयोग करून घ्यायचा. तर आजचा जो आपला विषय आहे तो आहे स्पेशली कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड. तर त्यामध्ये सबकॉन्शियस माइंडचे सहा सिक्रेट्स काय आहेत ते आपण आज समजून घेणार आहोत. तर ह्या समजून घेण्यासाठी मी तुम्हाला एक समोर एक एक्झाम्पल देतोय. इथे तुम्ही बघताय स्क्रीनवर तुम्हाला एक आईसबर्ग दिसतोय. आईसबर्ग बर्फाचा डोंगर समुद्रामध्ये असतो. तर आपण बघतोय आईसबर्ग जो पाण्यामध्ये असतो तर बघतोय त्याला दहा टक्के भाग जो असतो त्याचा पाण्याच्या वर असतो आणि नव्वद टक्के भाग पाण्याच्या खाली असतो. जो दहा टक्के भाग जो व्हिजिबल आहे त्याला आपण म्हणतोय कॉन्शियस माइंड. येस, जे दहा टक्के जे दिसतंय त्याला कॉन्शियस माइंड म्हटलं जातं आणि जे नव्वद टक्के आहे की जे दिसत नाहीये त्याला म्हटलं जातं सबकॉन्शियस माइंड. येस, कोणी सबकॉन्शियस म्हणतं, अनकॉन्शियस म्हणतं, ठीक आहे, नाव काही द्या. ऍक्च्युली आपण मनाचे हे जे भाग करतोय, मन ऍक्च्युली एकच आहे, आपण त्याला समजून घेण्यासाठी त्याला वेगवेगळ्या भागामध्ये डिवाइड करतो. येस, त्याला समजून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर आपण बघितलं दहा टक्के कॉन्शियस माइंड आहे, नव्वद टक्के सबकॉन्शियस माइंड आहे असं म्हटलंय. का असं म्हटलंय? कारण नव्वद टक्के असं म्हणण्यामागं काय आहे की लहानपणापासून बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत, बऱ्याच काही मेमरीज ते आपल्या सबकॉन्शियसमध्ये स्टोअर असतात. आता तुम्हाला इथं बघताय, तुम्हाला स्क्रीनवर हा पीपीटी दिसतोय, स्क्रीनवर तुम्हाला मी दिसतोय. हे कोण पाहायला लागलाय? हे पाहायला लागलाय तुमचं कॉन्शियस माइंड. या क्षणाला तुम्ही वर्तमानात पाहताय, स्क्रीनवर पीपीटी पाहताय, स्क्रीनवर तुम्हाला मी दिसतोय. हे कोण पाहताय? तुमचं कॉन्शियस माइंड. कॉन्शियसली तुम्ही पाहताय. पण याच वेळी मी तुम्हाला जर म्हटलं की तुम्ही आठवून बघा, तुमचा मुलगा हसताना कसा असतो, ओरडताना कसा ओरडतो, त्याचा चेहरा बघा, तर तुम्ही त्याचा चेहरा मनातल्या मनात पाहू शकता. आता तो समोर इथं नाहीये, तुमच्यासमोर बाजूला दुसरीकडे कुठेतरी आहे, पण तरी पण तुम्ही त्याला पाहू शकताय. ते कोण पाहायला लागलाय? ते तुमचं सबकॉन्शियस माइंड पाहत आहे. तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये असे बरेच व्हिज्युअल्स ऑलरेडी स्टोअर्ड आहेत, राईट? तसंच तुम्हाला इथं आता माझा आवाज ऐकू येतोय. येस, तुम्ही माझा आवाज ऐकताय, आजूबाजूला काही नॉईज चालू असेल तो आवाज ऐकताय. आणि तुम्हाला जर मी म्हटलं तुमचा मुलगा ओरडताना कशा पद्धतीनं ओरडतोय त्याचा आवाज ऐका, तो हसताना कशा पद्धतीने हसतो त्याचा आवाज ऐका, तर तो आवाज तुम्ही मनातल्या मनात ऐकू शकता. ते आवाज कोण ऐकत आहे? ते आवाज ऐकत आहे तुमचं सबकॉन्शियस माइंड. सबकॉन्शियस माइंडमध्ये असे बरेच काही व्हिज्युअल्स, बरेच काही ऑडिओज ऑलरेडी स्टोअर्ड आहेत. आपण जन्मल्यापासून ते ऑलरेडी स्टोअर्ड आहेत. तर हे जे काही सगळं स्टोरेज आहे त्यामुळे त्याला नव्वद टक्के म्हटलेलं आहे. ते सगळं स्टोअर करून आहे. कॉन्शियस माइंड म्हणजे आता या क्षणात वर्तमानात बुद्धी आपण थोडक्यात म्हणूया. पण सबकॉन्शियस माइंड नव्वद टक्के म्हणलं आहे, ते जास्त पॉवरफुल आहे. आपण बरंच काय काय ऐकलेलं आहे सबकॉन्शियस माइंड.
अ, मी गेल्या काही दिवसांपासून सुयश सरांचं पर्सनल कोचिंग घेत आहे.
तर
मला जवळपास सतरा अठरा वर्षांपासून अ, एक एका घटनेचा फार त्रास होतोय आणि ते दुःख माझ्या मनातून काही जात नव्हतं किंवा त्याची जी भीती किंवा अँझायटी होती ती, त्यासाठी मी अ, अम, अ, त्यांचा क्लास घेतला होता. त्यामध्ये मला आता मोठ्या प्रमाणात फरक अ, जाणवतोय आणि तसेच अजून दुसऱ्या पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी अ, घाबरून जायचे किंवा मला त्याबद्दल म्हणजे अँझायटी वाटायची, तर त्यातूनही मला आता क्लास घेतल्यापासून खूप फरक जाणवतोय. तर ओव्हरऑल मला या क्लासचा भरपूर फायदा झाला.
असतात की एकदा घडून जातात लाईफमध्ये, पण त्या घटना आठवण करून करून आपल्याला बॉडीला प्रत्येक वेळी आपण स्वतःला त्रास देतोय, स्वतःला त्रास करून घेतोय, कारण त्या काही घटना आपल्याला डिलीट नाही होऊ शकत. असं आपण मान्यता करून धरून बसलेलं असतं की नाही डिलीट नाही होणार, डिलीट नाही होणार. पण N L P course केल्यानंतर मी डेफिनेटली मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकते की माझ्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडलेला आहे की जे काही घटना घडलेल्या होत्या त्या घटना पूर्णपणे माझ्या सत्तर ते ऐंशी टक्के माझ्यातनं त्या घटना डिलीट झालेल्या आहेत. आणि त्या घटना आहेत, आठवतात, पण त्याची जी तीव्रता होती, जे काही म्हणजे घटना घडत होत्या आणि त्या त्या घटना घडून घडून त्रास देत होते मी स्वतःला, ते पूर्णपणे कमी झालेलं आहे. मला हा ठीक आहे, घटना घडली, संपला विषय, आपल्या आपल्या लाईफमध्ये आपलं रुटीन कामं चालू दे, असं हे म्हणजे डेली लाईफमध्ये मला असं घडतंय. आणि त्याच्यानुसार माझं हेल्थ आणि मी स्वतःच मेंटली हेल्थ म्हणा, शारीरिक हेल्थ म्हणा, माझं जॉब, फॅमिली ह्याच्यामध्ये ना मी खूप हॅपी आहे की ह्या सगळ्या घटनांमधनं बाहेर आल्यानंतर मी इतकी हॅपी झाले ना की प्रत्येक क्षणामध्ये मी हॅपी राहू शकते असं मला मग कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि त्यासाठी आहे ना सुयश सरांचे खूप खूप म्हणजे खूप धन्यवाद आहे, कारण सरांना सरांचं मी दोन तास घेतले की माझे प्रॉब्लेम्स त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा, कारण सुयश सरांचे जेवढे धन्यवाद मानावे तेवढे कमी आहेत. खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद सर, कारण एवढ्या वर्ष होते की मी कुठल्या तरी शोधात होते की मला ह्या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडायचंय, पण ते पॉसिबल केलंच सरांनी फक्त. Thank you sir.